काही गोष्टी हरवल्या, काही लोक दूर गेले. जे हवसं वाटायचं ते राहिलं नाही. आणि मनात एक विचार, आता काय? पण स्वामी समर्थ म्हणतात, काहीही हरवलं तरी काळजी करू नकोस. मी अजूनही तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहूयात स्वामींचा काय संदेश आहे. कधी वाटतं आयुष्य आपल्या हातात नाही. आपण ठरवतो एक आणि घडतं काहीतरी वेगळंच. पण ज्याला आपण अपयश म्हणतो ते कधी कधी देवाचा आशीर्वाद असतो. स्वामी समर्थ सांगतात, माझं काम आहे तुझ्यासाठी योग्य वेळेची वाट पाहणं आणि योग्य मार्ग दाखवणं. तू फक्त श्रद्धा ठेव. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. जीवनात एक अशी वेळ येते जेव्हा माणूस थकतो, हतबल होतो. अश्रूंनी मन ओलचिंब झालेलं असतं आणि प्रश्न असतो, हे सगळं का घडतं माझ्याबरोबर? पण स्वामी समर्थ म्हणतात, दुःख हे शिक्षण आहे, शिक्षा नाही. जेव्हा तुझ्या मनात निराशा येते, जेव्हा घरातील वातावरण ताणतणावाचं असतं, तेव्हा एक वाक्य लक्षात ठेव, तू एकटा नाहीस. मी श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. प्रत्येक अश्रूतून एक नवा अध्याय निर्माण होत असतो. ते दुःख संपू शकतं जर तू श्रद्धेने माझं नाव घेतलंस तर. आज जे संकट आहे ते उद्याचं साधन बनू शकतं. फक्त थांब, संयम राख आणि माझ्याकडे पहा. जेव्हा तुझं प्रत्येक दार बंद होईल, तेव्हा मी स्वतः तुझ्यासाठी नवीन दार उघडेल. तुला वाटतं का की मी ऐकत नाही तुला? तुला माझी आठवण येते, पण मी तुला विसरलो का? कधी नाही. मी प्रत्येक क्षण पाहतोय, फक्त योग्य वेळी कृपा करतो. कारण मी तुझं भविष्य बदलतोय. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. आठव स्वामींचा तो चमत्कार. एका भक्ताच्या घरात उपासमार होती, पण त्याने केवळ 2 वेळा श्री स्वामी समर्थ म्हटलं आणि अनपेक्षित ठिकाणाहून अन्न आलं. अशक्यही शक्य करतो मी, पण श्रद्धा हवी, संयम हवा. घरातील आजार, मुलांचं नशीब, पैसे अडकलं, कोर्टकचेरा, हे सगळं तू माझ्या चरणी ठेव. मी आहे ना, मी आहे तुझ्यासोबत. मी आहे तुझ्या पाठीशी. मी आहे तुझ्या प्रत्येक श्वासात.
बघ, हे दुःख तात्पुरतं आहे. मी तुझी परीक्षा घेतोय, पण निकाल माझ्या हातात आहे. एक दिवस तुला हे सगळं हसून सांगता येईल, पण आज फक्त माझं नाव घ्यायचं आहे, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. माझं वचन आहे, तुझ्या सर्व दुःखाचं हरण होईल. तू ज्याचं समाधान शोधत आहेस, ते समाधान तुझ्या श्रद्धेच्या माळेत लपलेलं आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. फक्त रोज 5 मिनिट डोळे मीट आणि सांग, स्वामी, तूच आहेस माझा आधार. आज तुला वाटतंय सगळं संपतन्य, पण मी सांगतो, आजपासून तुझा चांगला काळ सुरू होतोय. एक वेळ येईल जेव्हा तुझ्या डोळ्यातून फक्त समाधानाचे अश्रू येतील आणि त्यावेळी तू म्हणशील, स्वामी, खरंच तुमची कृपा अनुभवली. मी शेवटी एक सांगतो, फक्त थांबू नकोस. तू चालत राहा. मी सोबत चालतोय. तुझं दुःख माझं आहे आणि तुझं हसू हे माझं यश आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ एक साधू नव्हते, ते परमेश्वराचं साक्षात रूप होते. लाखो लोकांच्या आयुष्यात त्यांनी चमत्कार घडवले. पण आजच्या काळातही जेव्हा आपल्याला संकट वाटतात, तेव्हा स्वामींचा एक संदेश आपल्याला धैर्य देतो. येणारा काळ कठीण आहे, पण भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुण्याजवळच्या एका खेड्यात रमेश नावाचा तरुण आपल्या कुटुंबासह राहत होता. दोन मुलं, वृद्ध आईवडील आणि पत्नी, सर्वांची जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती. त्याची नोकरी गेली, सर्वजण चिंतेत होते. कर्ज वाढत होतं, पोट भरणं कठीण झालं होतं. रमेश रात्री जागून विचार करत होता, हे देवा, आता काय करावं? त्याच्या मनात एक प्रश्न, का घडतं हे सगळं? एका दिवसाला रमेशची भेट झाली शंकररावांशी, एक वृद्ध गृहस्थ, ज्यांचा स्वामी समर्थांवर अत्यंत श्रद्धा होती. त्यांनी रमेशला सांगितलं, स्वामी समर्थांचं ध्यान धर, त्यांच्यावर विश्वास ठेव. संकट कितीही मोठं असो, ते पाठीशी उभे असतात. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. रमेशने शंकररावांनी दिलेला स्वामी समर्थांचा फोटो आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश दररोज पाहायला सुरुवात केली. पण परिस्थिती अजून कठीण झाली. मुलगा आजारी पडला, वडिलांना अर्धांगवायू झाला, वीज बिल भरता आलं नाही. रमेशला वाटलं आता सगळं संपलं. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा.
पण स्वामींच्या फोटोसमोर बसून तो एक शब्द पुकार करत राहिला, स्वामी, स्वामी. तो रोज अन्न न मिळालेल्या मुलांबरोबर स्वतः उपाशी झोपायचा, पण त्याचं स्वामींवरचं प्रेम वाढत होतं. एके दिवशी रमेश ज्या कंपनीत नोकरीसाठी अर्ज केला होता, तिथून कॉल आला, तुमची मुलाखत झाली आहे, तुम्हाला नोकरी मिळाली. पगारही चांगला होता. नोकरी जवळच्या शहरात होती. तिथून सर्व काही बदलायला लागलं. वडिलांचे उपचार होऊ लागले, मुलगा बरा झाला, कर्ज हळूहळू फेडायला लागलं. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. रमेशला खात्री झाली, हा सगळा फक्त योगायोग नव्हता. ही स्वामी समर्थांची कृपा होती. रमेशने आता दर गुरुवारी स्वामी समर्थांचं नामस्मरण सुरू केलं. आपल्या गावात एक छोटं दत्त मंदिर उभं केलं. त्याच्या घरात आता संकट नव्हती, पण समाधान आणि श्रद्धा होती. तो गावातल्या इतर गरजू लोकांना सांगायचा, कधीही हार मानू नका. स्वामी तुमच्या मागे आहेत. हे कथानक फक्त रमेशची गोष्ट नाही, ही आपल्या सगळ्यांचीच गोष्ट आहे. आपल्यावरही कठीण वेळ येते. पण त्या काळात जर आपण स्वामी समर्थांना मनापासून हाक दिली, तर उत्तर नक्की मिळतं. स्वामी म्हणतात, श्रद्धा ठेवा. संकट असतात, पण मी तुमच्या सोबत आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्हाला वाटतं की काहीच उरत नाही, तेव्हाच खरं स्वामींचं सामर्थ्य तुम्हाला आधार देतं. येणारा काळ कठीण असेल, पण स्वामी समर्थांची हाक मनात असेल, तर भीतीचं काही कारणच उरत नाही. तुमच्या आयुष्यात बरीच संकटं आहेत. त्या संकटांचा सामना करा. जेव्हा तुम्ही त्या संकटांचा सामना करायला लागाल, तेव्हा तुम्हाला पुढे जाण्यासाठी एक वेगळी शक्ती स्वामींकडून मिळणार आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी तुम्हाला त्या शक्तींमध्ये पूर्णपणे विलीन करून पुढे जाण्यासाठी महत्त्वाचा वेळ देत आहेत. स्वामी सांगतात, जो सच्चा स्वामी भक्त आज या व्हिडिओला एक लाईक करेल आणि चॅनलला सबस्क्राईब करेल, सोबतच कमेंटमध्ये एकदा श्री स्वामी समर्थ या नामाचा जयघोष करेल, त्याच्या आयुष्यातील प्रत्येक संकटांना सामोरं जाण्यासाठी स्वामी कायम त्याची साथ देत असतात. आयुष्याच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात फक्त स्वामी तुमची मदत करत असतात.
फक्त स्वामींवर आणि त्यांच्या नामस्मरणावर आपला विश्वास असायला हवा. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. ज्या व्यक्तीचा स्वामी समर्थ महाराजांवर आणि त्यांच्या नामस्मरणावर विश्वास असेल, त्याच्या आयुष्यातील प्रत्येक संकटात स्वामी त्याची मदत करताना त्याला कायम दिसून येतील. स्वामींवर आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणावर विश्वास ठेवा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर स्वामी तुम्हाला मार्गदर्शन करताना दिसून येतील. स्वामींनी कधीच तुम्हाला दुर्लक्षित केलेलं नव्हतं आणि स्वामी कधी तुम्हाला दुर्लक्षित करत सुद्धा नाही. जर तुमचा या गोष्टीवर विश्वास असेल तर याचा अनुभव नक्की येईल. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. माणसं येतात, माणसं जातात, घटना घडतात, इतिहास रचतात. काळ जातो, वेळ सडते, हातची वाळू सुटून जाते. मग शिल्लक राहते ते काय? हेच उत्तर शोधण्यासाठी एकदा जगून पाहावं लागतं. स्वामी भक्तांनो, नजरेला नजर मिळते तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टी समजून येतात. त्याचप्रमाणे जेव्हा आपला विश्वास एखाद्यावर पूर्णपणे असतो, पण तो अचानकपणे आपल्याला धोका देतो, तेव्हा जे दुःख होतं ते आयुष्यभर लक्षात राहतं. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. देण्याची सवय लावून घेतली की आपोआप येणं सुरू होतं, मग तो मान असो, प्रेम असो वा इतरांचा वेळ असो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैसा असो, दान करायला शिकले की या सर्व गोष्टी तुमच्याकडे हळूहळू यायला लागतात. स्वामी सांगतात, एका ठराविक वयानंतर तुम्हाला कोणीही विचारणार नाही की तुम्ही आयुष्यात काय केलं. एका ठराविक काळानंतर तुमचं कोणीही तुमचं आपलं, तुमची मदत करेल की नाही या गोष्टीचाही तुम्हाला विचार पडेल. आयुष्यामध्ये कधी कधी असं वाटतं की लोक आपल्याशी जसं वागतात तसं वागावं, पण मग मन म्हणतं आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहणार. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. माणसाला सारखं कोण हे कळण्यापेक्षा आपलं कोण हे कळायला वेळ लागतो. तो माणूस काय कामाचा जो आयुष्यात फक्त आपल्या सुखात येत असेल आणि दुःखात आपल्याला दिसत सुद्धा नसेल. अहंकार बाजूला ठेवून बोलणं हेतूशिवाय नेहमी प्रेम करण्यासारखं असतं. पण अपेक्षा किंवा अहंकार या गोष्टी ठेवून जर कोणी बोलत असेल तर ती त्याची गरज म्हटली जाते. मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतो, हे देवा, तू पण एक कलाकार आहेस आणि मी पण एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून धरतीवर पाठवतोस. मी सुद्धा तुझे अनेक पुतळे बनवून याच धरतीवर भांडतात आणि मी बनवलेल्या पुतळ्यांसमोर तू बनवलेले पुतळे नतमस्तक होतात.
स्वतःसाठी जसे आहात तसे रहा, कोणासाठी चांगले किंवा वाईट होऊ नका. ज्याला तुम्ही पटता तो कधी तुम्हाला सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही आवडत नाही त्याच्यासमोर जीव ओवाळून टाकला तरी त्याला कदर राहणार नाही. माणूस प्रेम करण्यासाठी आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केलं जातं आणि माणसांचा वापर केला जातोय. सध्या लोक तुम्हाला काय हवंय, तुम्हाला काय पाहिजे आहे यापेक्षा जास्त तुम्ही त्यांना काय फायदा देऊ शकता, तुम्ही त्यांच्या कामी कधी आयुष्यात येणार की नाही या गोष्टीचा विचार करून तुमची मदत करतात. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचे भान असणे. शहाणपण म्हणजे कधी काय करू नये याचे भान असणे. आपण आनंदात असताना कुणाला तरी आनंदाची गरज आहे हे लक्षात ठेवणे माणुसकीचं पहिलं लक्षण आहे. स्वामी सांगतात, आयुष्यात संकटे प्रत्येकाची असतात. संकटे हे प्रत्येकाच्या आयुष्यात येणारच आहे, कारण त्यांच्याशिवाय व्यक्ती पुढे जाऊ शकणार नाही. परमेश्वर म्हणतो, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नकोस. पण जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असशील तर स्वतःच्या सुखाची अजिबात काळजी करू नकोस. इतरांना जर तू आनंदित करू शकला तर तुला मी सदैव सुखात ठेवेन. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. परमेश्वर ईश्वर सदैव म्हणतो, नक्की तुझ्या प्रत्येक काळात तुझी मदत मी स्वतः करेन. होय, विश्वास ठेव. स्वामींवर विश्वास ठेव, स्वामी नामावर. प्रत्येक वेळेला तुला साथ देणारा मी आहे. स्वामी समर्थ नामाचा जप करून तर बघ, तुझ्या आयुष्याच्या प्रत्येक काळात तुला मी मदत करत असणार आहे. स्वामींवर आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामावर जर तुमचाही विश्वास असेल तर तुम्हाला या गोष्टीचा अनुभव स्वामी नक्की देतील. विश्वास ठेव स्वामी नामावर, कारण अंत नाही स्वामी कृपेला. स्वामी कायम मानतात, आयुष्यात दोनच व्यक्ती खूप महत्वाचे आहेत. एक, तुमचे मन पाहणारा तो ईश्वर आणि दोन म्हणजे तुमच्यासोबत जो खाली चांगला वागतोय तो व्यक्ती. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी कायम बोलतात, स्वतःवर जर विश्वास असेल तर आयुष्यात प्रत्येक संकटात तुम्हाला नक्की मदत मिळेल. फक्त स्वतःवर विश्वास ठेवून तर बघा, स्वामी कायम तुमची मदत करत असतात. स्वामींवर आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणावर तुमचाही विश्वास असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असा टाईप करायला विसरू नका.
जेव्हा स्वामी समर्थांवर तुमचा विश्वास असतो, तेव्हा तुम्हाला कसल्याच गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही, कारण स्वामी प्रत्येक वेळेला तुमची साथ देत असतात. स्वामी कायम म्हणतात, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमची साथ मी स्वतः देत आहे, फक्त श्री स्वामी समर्थांवर विश्वास ठेवून तर बघा. संकट काळात मदत फक्त स्वामी करणार आहे. तुमच्या प्रत्येक वेळेला साथ तुमची फक्त स्वामी देणार आहेत. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. आयुष्यात प्रत्येक संकटात स्वामी तुमची सदैव मदत करत असतात. स्वामी कायम सांगतात, मी सदैव तुमच्या सोबत आहे. विश्वास ठेवा स्वामी नामावर, कारण अंत नाही स्वामी कृपेला. आणि जो स्वामींवर आणि त्यांच्या नामस्मरणावर विश्वास ठेवेल, त्याला प्रत्येक गोष्टीत नक्कीच स्वामी यश देतील. स्वामींवर जर तुमचा विश्वास असेल तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि स्वामींना एकदा श्री स्वामी समर्थ असे कमेंट करून नक्की सांगा. स्वामी कायम म्हणतात, जो सच्चा स्वामी भक्त आज माझे दिवसातून कमीत कमी 108 वेळा नामस्मरण करेल, त्याच्या आयुष्यात त्याची साथ मी सदैव देईन. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. काही वेळा आयुष्य आपल्याला त्रास देतं, कारण ते गरजेचं असतं. आपण वाईट होतोय म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठे थांबवायचं हे कळण्यासाठी. आणि हे ज्याला कळतं तो आयुष्यात खूप पुढे जात असतो. प्रगती करणारा दुसऱ्याच्या वाटेवर अडथळा निर्माण करत नाही आणि दुसऱ्याच्या वाटेत अडथळा निर्माण करणारा कधी प्रगती करत नाही. स्वामी सांगतात, स्वतःसाठी वेळ द्या, कारण आपण आहोत तर जग आहे. आणि अतिशय महत्वाचे, दुसऱ्याला सुद्धा वेळ काढा, कारण जर ते नसतील तर जगण्याला काहीही अर्थ नाही. कोणाकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, पण समोरच्याकडून अपेक्षा ठेवा आपण किती पूर्ण केले आहे याची जाणीव असावी. कावळ्यासारखे जर तुम्हाला खालीच राहायचे असेल तर त्यांच्या सोबत राहा, पण जर गरुडासारखे तुम्हाला गगनभरारी घ्यायची असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. एकटे उडाण भरा. आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकणार का? आंधळा हस्त म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव तर मला पाहतोय ना. दृष्टी नाही तर दृष्टिकोन नेहमी चांगला असायला हवा. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा.
गोड मध बनवणारी मधमाशी चावायला विसरत नाही. त्यासाठी सावधान रहा, कारण जास्त गोड बोलणारे लोक तुम्हाला इजा पोहोचवू शकतात. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. फक्त स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा. जमवलं तर सगळं जमतं, फक्त आपला स्वतःवर विश्वास आणि जमवणारी गोष्ट असायला हवी. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे हे बरोबर आहे, पण नकळत तुम्ही चिखल पाहून पाय धुवून नळाजवळ जात असाल तर ही वाईट परिस्थिती आहे. नातीत तयार होतात हे खूप आहे. सर्व आनंदी आहेत हेच खूप आहे. दरवेळी प्रत्येकाची सोबत होईल असं काही नाही. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. एकमेकांची आठवण कोणी काढतं किंवा नाही याकडे लक्ष देऊ नका. जेव्हा नात्याचं पोस्टमार्टम केलं जातं तेव्हा लक्षात येतं की हे निभाव होणारे कमी आणि धोका देणारे जास्त निर्माण केले होते. मुळात शाश्वत असणं काही नसतं. आपल्याला जे हवंय ते करायला जातो तेव्हा लोकांना जे आपला स्वभाव वाटतो त्यानुसार आपल्याला नावे ठेवली जातात. हो आणि नाही हे दोन खूप छोटे शब्द आहेत, पण त्याविषयी खूप विचार करावा लागतो. आपण जीवनात बऱ्याच गोष्टी गमावतो, उशिरा का होईना बोलल्यामुळे आणि लवकर का होईना नाही बोलल्यामुळे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्या काळातील कट्टीबट्टी हे आपल्याला आजही आठवत असेल. आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा प्रश्न नको असतात, फक्त कुणाची तरी साथ हवी असते. जगल्याशिवाय काहीही कळत नसतं. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच जर तुम्ही एखाद्या गोष्टीला कंटाळून जीव देण्याकडे जात असाल तर लक्षात ठेवा, तुम्ही एकदा माघार घ्याल पण ती सव्य बनेल. माघारी घसरलेली पहिली पायरी आणि शेवटची पायरी कधी येईल हे सांगता सुद्धा येत नाही. ज्या वेळेला तुमचा जन्म होतो त्यावेळी तुमच्यावर प्रेम केलं जातं. ज्यावेळी तुम्ही मृत व्हाल त्यावेळी तुमच्यावर प्रेम केलं जाईल. मधल्या काळात तुम्हाला जास्त गरज असते, पण त्या वेळेला कोणीही करत नसतं. मन आणि बुद्धी यांच्यात संघर्ष सुरू झाल्यास तुम्ही तुमच्या मनाचं ऐकावं. याने पुढच्याला चांगलं वाटेल. पण जर डोक्याचं ऐकाल आणि बुद्धीचं ऐकाल तर तुम्ही नेहमी फायद्यात राहाल. माझं दुःख पाहून कोणाला हसू यावं, पण माझं हसू कोणाच्या दुःखाचं कारण होऊ नये हे जो स्वतःला सांगेल तो पुढे नेहमी जाईल. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा.
प्रत्येकाच्या आयुष्यात रथाचे सारथ्य करायला श्रीकृष्ण असतोच. फक्त आपल्याला ते माहीत करून घ्यायला हवे. वास्तव स्वीकारणे ज्याला जमते तो आयुष्यभर उशिरा का होईना पण प्रगती करत राहतो. स्वतःवर विश्वास ठेवा, सर्व काही चांगलं होत जातं. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुस्तकांची खासियत हीच आहे की जे तुम्हाला बसल्या जागी ब्याच जगाची सफर घडवतात. चांगल्या लोकांना शोधत बसण्यापेक्षा स्वतः चांगले बना. लोक तुम्हाला शोधत येतील. ज्याचा स्वतःवर विश्वास आहे त्याला कुठल्याच गोष्टीची काळजी करण्याची गरज नाही. काहीही हाती लागत नाही तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करा. सर्व काही मिळायला लागेल. स्वामी सांगतात, माझ्यावर ज्याचा विश्वास आहे त्याला काळजी करण्याची गरज नाही, कारण प्रत्येक वेळेला मी त्याची साथ कायम देत आहे. तुम्हाला जे मिळवायचं आहे ते तुम्ही मिळवू शकता. स्वामींवर आणि स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणावर तुम्हाला निशंक सोपवावं लागेल. प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे आहेत. प्रत्येकाला काही गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे व्हाव्यात असं वाटत असतं. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. जेव्हा एखादी गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे घडत नाही तेव्हा स्वतःला सांगा की ती गोष्ट आता कायमची संपलेली आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वामी समर्थ नामाचा जप करा, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला आयुष्यात दुसरा योग्य पर्याय कोणीही मिळवून देऊ शकणार नाही. स्वामींवर जर विश्वास असेल तर आयुष्यात प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही नक्की करू शकता. स्वामी कायम सांगतात, मी तुमच्या. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. सोबत सदैव उभा आहे. आयुष्याच्या चांगल्या वाईट या दोन्ही संकटांमध्ये तुमची साथ मी स्वतः देतो. स्वामी कायम सांगतात, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमची साथ मी देत आहे. फक्त श्री स्वामी समर्थ नामावर विश्वास ठेवा. संकटसमयी साथ फक्त स्वामी देतात. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुम्हाला मार्ग फक्त स्वामी दाखवतात. स्वामींवर जर विश्वास असेल तर काळजी करण्याची गरज नाही, कारण प्रत्येक वेळेला साथ हे तुम्हाला स्वामी देतात. स्वामी सदैव सांगतात, मी तुमच्या प्रत्येक काळात सोबत आहे. आयुष्यात चांगले वाईट या दोन प्रकारचे काळ नक्की आले असतील. दोन्ही वेळेला स्वतःवर जर विश्वास असेल तर तुम्ही त्यांचा सामना योग्य प्रकारे केला असणारच. तुमचा स्वामींवर आणि स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवा.
सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे नक्की स्वामी करतील. स्वामी कायम सांगतात, आयुष्यामध्ये प्रत्येक वेळेला तुमची साथ स्वामींनी दिली आणि स्वामी कायम देत असतात. फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवून तर बघा, तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी नक्की होतील. संकटसमयी स्वामी प्रत्येक वेळेला तुमची मदत करत आहेत आणि प्रत्येक वेळेला तुमची साथ देत आहेत. फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवून तर बघा. ज्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत आहेत त्या नक्की स्वामी करत आहेत. फक्त स्वामी समर्थ म्हणतात, जो व्यक्ती स्वामींवर विश्वास ठेवून श्री स्वामी समर्थ नामाचा जप करेल, गोष्टी त्याच्याच मनाप्रमाणे नक्की करेल. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट आपल्याप्रमाणेच करतील असं नाही. काही वेळेला स्वामी अशा गोष्टी आपल्या आयुष्यात देतील ज्या आपल्यासाठी योग्य आहेत. आपल्याला आवडणारी प्रत्येक गोष्ट आपल्यासाठीही योग्य असेल अशी खात्री आपण नाही देऊ शकत. पण जी गोष्ट आपल्याला हवी आहे ती आपल्याला स्वामी नक्की देतील. फक्त गोष्ट चांगली असायला हवी. स्वामी कायम म्हणतात, जो स्वामी भक्त माझ्यावर विश्वास ठेवून निशंक राहील त्याला काळजी करणे आवश्यक नाही. आयुष्याच्या प्रत्येक वेळेला त्याची साथ मी स्वतः देत आहे. स्वामींना मानत असाल, त्यांच्यावर विश्वास ठेवत असाल तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे नक्की पाहायला मिळेल. स्वामींवर विश्वास ठेवा, निशंक सोपवा स्वामींवर, कारण तेच आपल्या आयुष्याचे खरे चिंतक आहे. किती चिंतक आहे ते आपल्या मनाप्रमाणे प्रत्येक गोष्ट करत असतात. स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी काहीही तुमच्या मनाप्रमाणेच नक्की नक्की करतील. स्वामींवर विश्वास ठेवा, कारण आपल्या मनाप्रमाणे प्रत्येक गोष्ट फक्त स्वामी समर्थ महाराज करणार आहेत. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपला जेव्हा आपल्या स्वामींवर पूर्ण विश्वास असतो, स्वामींवर पूर्णपणे आपण निशंक सोपवतो, तेव्हा प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश मिळायला लागतं. स्वामी भक्तांनो, जो सच्चा स्वामी भक्त आहे त्याचा स्वामींवर पूर्ण विश्वास नक्की असणार. स्वामींना जे मानतात त्यांना काळजी करण्याची गरज नाही, कारण त्यांना माहीत असेल की आपल्या वाईट काळात फक्त स्वामीच आहेत जे आपली साथ देतात. आपल्या प्रत्येक काळात स्वामीच आपली मदत करतात. सच्चा स्वामी भक्त तो नाही जो आयुष्यात एखाद्या चुकीच्या वळणावर जातोय.
सच्चा स्वामी भक्त तो आहे जो आयुष्यात स्वामींनी दिलेल्या योग्य मार्गावर जातोय. स्वामी भक्त व्हायला मन लागतं. स्वामी भक्त व्हायला भाग्य लागतं. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याच्या भाग्यात स्वामींनी त्यांची कृपा केली आहे, तोच व्यक्ती सच्चा स्वामी भक्त होऊ शकतो. स्वामींचा आशीर्वाद जर तुम्हाला लाभलेला असेल तर तुम्ही आयुष्यात एक स्वामी भक्त नक्की होऊ शकता. फक्त स्वामींवर विश्वास ठेवून निशंक सोपवायला हवा. ज्यांचा स्वामींवर विश्वास असतो त्यांना काळजी करण्याची गरज नसते, कारण प्रत्येक वेळेला स्वामी त्यांची मदत करत असतात. आपल्या स्वामींवर विश्वास असेल तर काळजी करण्याची गरज नाही. प्रत्येक वेळेला स्वामी तुम्हाला साथ नक्की देतील. विश्वास ठेवा स्वामींवर आणि विश्वास ठेवा स्वामी समर्थ नामावर. स्वामी कायम तुमची साथ देतात आणि स्वामी प्रत्येक वेळेला तुमची मदत करत असतात. स्वामी प्रत्येक संकटात सांगतात की मी तुमची साथ सदैव देत आहे.